शेवटचा डबा अजिबात पकडू नका, कारण तो डबा खाली केला जातो आणि तो डबा ठाण्यासाठी राखीव आहे. कुठे आहेस तू? कुठे?
मला जागा भेटली बसायला.
खाली खाली बसलायस मायाला. चल. हो, खतरनाक मित्रांनो गर्दी आहे.
हे दाखव नाही
आम्हाला जागा नाही तर कुठे आम्ही आम्हीच कुठे राहिलो उभं बघा ना.
तुला हे पाहिजे डबा आहे.
ठाण्यासाठी हा बघा ना, हा बघा पाठचा आहे, याच्या पाठचा सिंगल डबा आहे ठाण्यासाठी. संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून निघालोय आणि आपण बसलोय बघा कुठे.
फक्त फोन कर, टच मध्ये राहा.
नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आता मी तुला समोरून फोन करेन.
आम्ही चाललोय गावी आणि उद्या पूजा आहे वाडीमध्ये, त्यासोबत टुर्नामेंट आहेत.
तू बोलशील तर दाखव आणि तुला काय
आणि आता आपण आहोत कोकणकन्या ट्रेनमध्ये आणि बाय the way आम्ही एकदम डोअरला बाहेर बसलोय आणि प्रचंड अशी गर्दी आहे. कोकणात जाणाऱ्या सर्वच गाड्यांना भरपूर अशी गर्दी आहे. आणि आपल्यासोबत दोन मित्र आहेत आपले आणि त्यासोबत आपला अजून एक यूट्यूबर मित्र आतमध्ये तिकडे ट्रेनमध्ये आहे. आणि खतरनाक अशी गर्दी आहे. आणि ही ट्रेन मित्रांनो सी एस टीवरून सुटते अकरा पाचला. आणि एक मित्रांनो लक्ष द्या, जर शेवटचा आहे ना इंज जेव्हा मुंबईसाठून शेवटचा डबा अजिबात पकडू नका, कारण तो डबा खाली केला जातो आणि तो डबा ठाण्यासाठी राखीव आहे. सेकंड डबा पकडा, म्हणजे सी एस टीसाठी सेकंड डबा पकडा, तो सी एस टीसाठी आहे. आणि इथून पुढचा प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हा आपला मित्र आहे. मित्र, नाव काय तुझं? ओमकार. तर हा निखिलचा मित्र आहे, निखिल बाय. आणि बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये निखिल बाय दिसतो. निखिल सनगडे मित्र, तो सरनेम नामे.
नामे कोकण कन्या गाडी सोडून तुला
आणि त्यासोबत मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे खतरनाक अशी गर्दी आहे. आणि हा बघा, हा आमचा उपट सोंड्या.
हो जरा उतरू का दोन मिनिट?
तर मित्रांनो अशी खतरनाक अशी गर्दी आहे ट्रेनला, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो इकडे आमचा युट्यूबर मित्र मिस्टर घाग आणि जी रील स्पर्धा ज्याने भरवली आहे तर त्याचे आयोजक कितीला केलं ते विनर काढणार आपण बावीस मेला. तीन का चार विनर? तीन तीन. तर भाऊ आपला चिपळूणचा आहे आणि भाऊ सुद्धा गावी चाललाय. त्यासोबत आपले हे दोन मेंबर, मेंबर काय ऐकत नाही बाबा, फुल जोशमध्ये आहेत. आणि मित्रांनो अजून बराच वेळ आहे ट्रेनसाठी,
बाबू एक नंबर भावा.
दहा एक्केचाळीस झालेत.
माझ्या राजापूर कुंभवडे माझ्या लग्नाला चाललोय. माझे मित्र आजरे पुढे गेले, मी एकटाच राहिलो. ते पण माझे भाऊ आलेले. कुठे उतरणार? राजापूर नाही, मी आता वैभववाडीला उतरलो, लग्नासाठी चाललो. तिकडनं मग पुढे माझे हे फक्त कपडे नाही आणले आज, काय नाही, फक्त एक चड्डी आहे.
हे अमित,
आता काय टुर्नामेंट आहेत काय?
हा हो मा भाई.
नमस्कार मंडळी, हा गावी चाललेला आहे आणि याला काय भेटलेलं नाही आज.
<laughs> आणि तू कुठे तू कुठे आहेस तू कुठे खाली खाली बसलायस मायाला चल.
मला जागा भेटली बसायला खाली.
काय रे,
तर मित्रांनो ही आहे आमची train
फक्त गेट भेटला असेल काय?
two zero triple two zero triple one आहे ना? हा
हा, इथं नंबरच वेगळा आहे, two zero double one two.
आहे ना नाही ट्रिपल वन आता होतं ना जाताना काहीतरी ट्रिपल वन.
हा, टू झिरो ट्रिपल वन असं काहीतरी.
मग आई ब ब हा दुसरीकडे जायचं का?
One zero one zero three आहे.
कुठे जायचा? हो हा बघा मित्रांनो, मित्र आहे ना निखिलचा, तो कुठे जाऊन बसला बघा. भाई तू इथेच थांब, येऊ नको गावी.
हडताल लावा हडताल. अरे लिस्ट घेऊन केलीस ना तिथे? भाऊ आपला हडताल लावता हडताल.
शिवाजी महाराज की.
तर फायनली मित्रांनो आपली गाडी सुटले. खतरनाक मित्रांनो गर्दी आहे.
हे दाखव.
आणि मित्रांनो आता आपण पोहोचलो ठाण्याला आणि ठाण्याला इकडे लाईन लागते. हे बघा
अरे जा पुढे.
नाही लाईन
हे बघा मित्रांनो इकडे लाईन लागते आणि हा पाठीमागचा डबा आहे ना तो ठाण्यासाठी आहे.
डबा तिकडे, डबा तिकडे.
लाईन बघा, लाईन बघा.
त्यांना काय घंटा
हा जनरल आहे भाई, जनरल आहे.
जनरल है मगर जगह नहीं है, जगह नहीं है भाई.
<laughs> आम्हाला जागा नाही तर कुठे आम्ही आम्हीच कुठे राहिलो उभं बघा ना.
इसलिए ये पाय भी चढ़ गया है. वो देख ऊपर उधर वो डबा
तर मित्रांनो ही लाईन बघा ना कुठपर्यंत गेली बघा ना, बापरे मला वाटते.
तेच सांगतो काय, पब्लिक राहणार
आणि सिंगल डबा आहे मित्रांनो ठाण्यासाठी. हा बघा ना, हा बघा पाठचा आहे, याच्या पाठचा सिंगल डबा आहे ठाण्यासाठी.
डबा आहे, तो पण भरलेला आहे.
चढणार कुठे एवढी पब्लिक.
एकशे आठ सीटांचा डबा आहे. ए बाबू, ए बाबू,
चला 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 गावी चला, गावी चला.
माझा एक धंदा एक धंदा एक धंदा.
चला लागल नंबर, लागल तुमचा नंबर, लागल तुमचा, वरती बसा.
तर मित्रांनो एवढी ट्रॉफी बघ बाई, ते ते राहील का जायपर्यंत गावी?
ट्रॉफी बघ याची. कुठे ट्रॉफी?
बाई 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 बघ.
तो जनरलला उभा राहिलाय.
आणि इकडे ठाण्याला एकदम प्रॉपर मॅनेजमेंट आहे, मग पोलीस वगैरे असतात आणि लाईनीमध्ये सोडतात. बघा जे लाईन लाईनीमध्ये उभे आहेत त्यांनाच प्रॉपर आतमध्ये लाईनीमध्ये जाऊ देतात.
गावात काय ठेवणार कुठे?
ए भाई तू गप्पा मार, झोप.
एकशे आठ सीटांचा डबा आहे तो.
कमाल केली आहे. मी पंधरा दिवसात जातो, याच्यात लाईन लावतो इथे, बसायला काय भेटत नाही कधी. आता आज गेलो सी एस टी ला, ते पण नाही.
<laughs> भाई हा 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 भाई थांब थांब भाई थांब, इथे जिथे आता भाई प्लॅटफॉर्म आहे भाई, प्लॅटफॉर्म आहे.
ते आईला त्याला
हे निखिल नको उतरले की नको, हे परत एक कोणतरी चढ थांबायला.
ए नको नको, ए भाऊ आता नको, थांब थांब
बाटलीमध्ये बाटली. आरसीबी जिंकली काय वर्षी? नाही जिंकल जिंकल भाई, हीच ट्रॉफी घेऊन जावी आपण.
ट्रॉफी बघ.
थांबा आरसीबी साठी खास.
उद्या लाईव्ह, उद्या युट्यूबला बघा.
चल भाई चल
लाईनीत राहा.
ए जरा ट्रॉफी दाखव ना, दाखव ए.
भाई, आरसीबी जिंकल का यावर्षी? नाही जिंकणार. मुंबई भाई मुंबई, ओनली मुंबई भाई. मित्रांनो आता आपण दिवा स्टेशनला पोहोचलोय आणि दिवा स्टेशनला ही ट्रेन काय थांबत नाही, डायरेक्ट पनवेल. चला आपली दिवा सावंतवाडी गाडी आठ नंबरला उभी असेल बघा. हिला सुद्धा लोक लाईन लावून उभे असतात आणि आता आतमध्ये लोक बसलेत.
मानगावला होईल खाली आता. मानगाव खाली होईल.
नाही थांबत मानगाव.
थांबते मानगाव थांबते.
अहो पण ते ऍप मध्ये नाही, डायरेक्ट खेळ दाखवली.
चला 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 रत्नागिरी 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 रत्नागिरी.
हा दिवा बघ आता उद्या सकाळी सहा वाजता गाडी सुटणार. पब्लिक किती
काय गर्दी आहे
नाही रे खालीच आहे बघ.
हे रिझर्वेशन आहे ते काय डी हे रिझर्वेशन आहे.
हा हा हे सकाळी येणार, हे सकाळी येणार.
आपले गरिबांचे कुठे राहिले?
गरिबांचं पार्टी आहे तिकडे त्या साईडला.
होते गेले गरीब आपले.
हा
अकरा डबे याचे आहेत, नऊ डबे, चार डबे.
संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून निघालोय आणि आपण बसलोय बघा कुठे. हे ड्रायव्हर काका आहेत आणि त्यांच्याबरोबर पाठी बसलोय आपण आणि केबिनमध्ये आहोत आणि केबिनमधून हा प्रवासाचा आपण आनंद घेतोय. आणि बाकीचे दोन आमचे सवंगडी पुढे गेलेत, कारण आपले दोन अजून सवंगडी रोहावरून येत आहेत, तर त्यांच्यासोबत आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर मित्रांनो ही बस आहे रेल्वे स्टेशन ते देवरुख.
मित्रांनो, संगमेश्वर ते देवरुख पर्यंत तिकीट आहे एकूण एक्केचाळीस रुपये आणि प्रवास करताना म्हणजे तिकीट काढा. तर मित्रांनो, हे दोन रोव्याचे वाघ आलेत बघा. नाश्ता नाही करायचा? नाश्ता करूया ना. कुठं वांजुल्यात? हा कुठं? इथं आहे ना. हे काय लाव गाडी इथं, गाडी लाव, गाडी तिकडे लाव, गाडी लाव पाठी तिकडे लाव त्याला. आणि इकडे प्रथमेश कोदे भाऊ पुन्हा आलाय आपला, शिमग्यामध्ये आला होता. मित्रांनो, समोर हे देवरुख एस टी स्टँड आहे आणि या ठिकाणी आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये आम्ही मेंदूवडा मागवलाय, रामाने सुद्धा मेंदूवडा आणि तिकडे मिसळपाव घेते प्रथमेश कोदे.
अलग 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 घेतलेला.
शिमग्यामध्ये मित्रांनो आपल्याकडे तो आला होता आणि आत्ता सुद्धा मे महिन्यामध्ये आपल्याकडे आलाय तो. आणि राम राम आपला खेळणार आहे टुर्नामेंट. टुर्नामेंट पाहूया मित्रांनो. मी खेळणार होतो पण तो माझं कॅन्सल झाले. आपण एक प्रेक्षक म्हणून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी आणि
फॉर्च्युनर आहे पुढं.
फॉर्च्युनर आहे पुढं.
भाऊने गाडी आपल्या चालवत आणले, स्वतःची भाऊची गाडी आहे युनिकॉर्न. आणि भाऊ सकाळी किती वाजता निघाला होता तुम्ही?
तो चार वाजता निघाले, तो चारला निघाले का?
साडेचार. तो चारला. हा कुठून? हा रोव्यावरून आला नाही, हा रो प्रथमेश कोदे हा रोव्यावरून आला आणि हा महाडला होता. आणि भाऊ दोघं सुद्धा किती तासात? पाच सहा सात आठ, जवळजवळ तीन ते चार तासामध्ये इकडे येऊन पोहोचले. आणि आता आम्ही चाललोय वांचोळ्यामध्ये आणि वांचोळ्यामध्ये मग सगळीकडे होणार.
रोड बनतो इकडं.
तर मित्रांनो अचानक भयानक आमचा प्लॅन. तर जाता जाता आजीची आठवण झाली.
रोड दाखव पहिला.
इकडे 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 बोलती तू गाडी कुठे नेतोय? मामाच्या आजीची आठ मामाच्या आजीची आठवण झाली तर आम्ही तिकडे
गाडी कुठे तसं का मी रोज येतोय असं बोलतो.
कसला गाडी चालवतोय हा, पाचशे गाडी चालवतोय.
चाललोय. आणि रायडर पण आहे इकडं तिकडं तिकडं इकडं.
तसं का माझा रोजचा रोड आहे,
बघ बघ
रोड करतात ना काय रे, एकदम भारी आहे रे.
पण चालवतोय मी परफेक्ट ना तुझ्या.
घरा बंद गाडी.
असं वाटते कोकणात आलंय काय.
आता आजी बघूया, आजी पहिले भेटेल की नाही भेटेल त्यामध्ये डाऊट आहे.
अरे गाव आहे इथं,
गाव आहे का एक गाव आतमध्ये आहे.
वाडे तीनच घर आहेत इथे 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 इथंच गाडी थांबव.
जाओ बाबू.
हे बघ आजीचं घर.
फणस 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 बघ कसला आहे कडक.
इथंच ना, म्हणजे दारात थांबव ना.
हा बस.
ओके हा उतरा.
हे बघा, हे मित्रांनो माझ्या मामाच्या आजीचं घर. आणि बराच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असेल. तुला म्हटलं भेटी भेटी जाऊन येऊया, ते पण ते टिट्ट्यावर आठवण झाली, म्हटलं मामाची आली असेल तर म्हटलं चला जा जाऊन येऊया.
मी आश्रमाचे चालू.
हो पण ते मा माझ्या लक्षात आलं ना, म्हटलं ही मामाची आली इकडं, म्हटलं तर मामाची भेटणार नाही म्हणे, याला म्हटलं चल गाडी टाक आतमध्ये जाऊन येऊया, पटकन भेटून येऊया. चल मग आम्ही निघतो निघतो आम्ही.
ते नको.
चाय चाय नंतर हॅपी आहे तुला चालेल चालेल भेटायला पण आलं.
पण कधी नव्हती आली.
बरं ठीक आहे चल चाय पण. आजी बोलले चहा पिऊनच जा.
पटकन करतात.
ठीक आहे. बावना दे बावना दे. हा माहिती आहे तो शाहरुख खान दिसतो. चल हा अमिताभ.
ए?
हा काय बोलतो माहितीये का मित्रांनो, आम्ही त्याला सांगितलं ना हेल्मेट नको घालू, मला हेल्मेट लागतंय. तर तो काय बोलतो माहितीये का, हेल्मेट नाही घेतलं तर काला पडेल. हा ड्युटी आहे तो. बावना दे बावना दे बावना दे बावना दे बावना दे.
काय भाई ब्रेक लावतोय.
थांबायचे.
अरे कुठं पाठी
पुढे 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 जा पुढे जा पुढे जा.
अरे तेच पण थांबायचं.
फायनली मित्रांनो आपण आपल्या गावी आलोय, वांजळे.
कसं जाणार तुम्ही?
सब संगलेवाडीमध्ये आहोत आणि या संगलेवाडीमधून तुमच्या सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आणि इकडे आमच्या आजीचा टेम्पो लागलाय, म्हणजे आपले संतोष ढेवर काका त्यांचा टेम्पो आला इकडे. आणि याच ठिकाणी मी मित्रांनो एक सामने वगैरे आहेत आणि बरीचशी मंडळी वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आपण नंतर या ठिकाणी येऊच आणि नंतर त्या सामने आणि मित्रांनो टिकलेश्वर समोर, इकडे महिमतगड, तिकडे टिकलेश्वर, निसर्गाच्या सानिध्यात वसलेले माझं गाव. आणि मित्रांनो काय सह्याद्रीचा हा नजारा दिसतो अथांग असा. किल्ल्यावरील एकूणच.
तर मित्रांनो आपण फायनली घरी देखील पोचलो आहे आणि आत्ता आपण आजीसोबत आहोत. बऱ्याच दिवसानंतर आजीला भेटलो. शिमग्यानंतर मे महिन्यामध्ये मी गावी आलो आहे आणि आपल्यासोबत आपली आई आहे. आई काय बरी आहेस?
बरं आहे.
बाकी काय म्हणतेस? चा चाकरमानी बिकरमानी बरेच आलेत ना?
बाकी ठीक आहे. हो.
आणि मित्रांनो <clears throat> बऱ्याच दिवसानंतर गावी आल्यानंतर खूप छान वाटतं आहे. बाकीची मंडळी आपले मम्मी पप्पा वगैरे बहीण सर्वच गावी आहेत. आणि I hope तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय केला असेल. अशा प्रकारे आपला प्रवास होता आणि आवाजावरून तुम्हाला समजत असेल की हा अतिशय त्रासदायक प्रवास होता आमचा. बाकी आजी <clears throat> आता मग आंबा बिंबा काय साठवलंस का नाही तुम्हाला?
नाही, आंबा कुठलं?
<laughs> आंबा नाही, साठा नाही, काहीच नाही.
घर नाही.
आहेत मित्रांनो, पण अजून पिकायला वगैरे एवढे लागलेत नाहीत फारसे. सो चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.